जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? आज आमचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की आमच्या सोबतीनी गेल्या गावले, कोणी कुठे गेल्या बापा. आमच्या सोबतीनीले नातू झाला. चांगली गोड बातमी देत आहो तुम्हाला. आमच्या निमा इंगळेले नातू झाला म्हणून ते गेल्या पुण्याले. दोघी जणी उरलो बापा. हातच्या पोलिसीन बाई आहे, माझी सोबती नाही शिला. काय करता मग आता? कोणीच नाही. त्याच्यात 8 दिवस पाण्यात गेले. आज नागपंचमी आहे. काही बाया घरी आहेत, काही आलो हिंड्याले, काही गेल्या हिंगण्यालो. किती चांगलं वातावरण आहे पा. पातूर रोड आहे, पातूर रोड. किती मस्त दिसते पाय ना. लयच खास दिसते ना बाई.
झाला तरी ते अंधार दिसू राहिला.
हो, अंधार दिसू राहिला.
ते येते ना पाणी आता थेंब थेंब झालं सगळं.
थेंब थेंब चालू झालं. चाललं बापा आम्ही घरी. काळजी न ओलं झालं पाण्यात तर कुठे बसता? पहिलेच तर सर्दी आणि ढमकं.
शिका दे.
हा, कुठे बसता शिकान फिकान?
शिका दे. लागला मोठा.
हां, चाललो बापा घरी. बाया काय हिंडून राहिला, फिरू राहिला, आम्ही चाललो आता घरी. पहिलेच तर जीव धाकी पडते, सर्दी झाली की बसा बोंबलत. तुमच्या इकडे कसं काय नागपंचमी आहे का मग? आमच्या इकडे काही नाही बा नागपंचमी. माई माय तर लयच करे माय लहानपणी बापा. कळईतच शिरा आणि कळईतच पुऱ्या आणि कळईतच लगे हे बापा. जय भीम, जय भीम, जय भीम. कढईतच करत जाय सारं, ताबाच नाही ठीक जाय. आता काय चालू आहे काय जण माय बाई, काय पाहू राहिली. रोडनं लोक काय काही पाहतात, काय काही ते. हे बा डॉगी पा किती खास चालला. पा दाखवतो तुम्हाला. हे बा, हे बा किती चांगला आहे डॉगी. पा किती मस्त आहे. पा पा किती मस्त चालला. छोटंसं पिल्लू आहे. आमच्या पोलिसीन बाई ह्या आणि शिलाबाई ह्या गेल्या सगळ्या. आलोही नाही, 8 दिवस झाले बापा फिरायले. काय करता मग आता सांगा. हातपाय लय अकडले. पोलिसीन बाई म्हणे लय अकडली बाई, चला पाणी येऊ की काही येऊ. म्हणून चाललो आलो बापा आम्ही दोघीच जणी. तू येत असतं का?
2 दिवस 2 दिवस तर कमला नोकरा लोकांना नोकर गेली. 2 दिवस आली बाई इकडे.
अध्यक्ष बाई आहेत ना आमच्या हे. जय भीम करा अध्यक्ष.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्यात नागपंचमी नाही, काही भिक्षू सांगतात नागपंचमी आहे, नागलोकायचं आहे. कोणाचा ऐका? लोक म्हणतात नागपंचमी नाही, भिक्षू म्हणतात नागपंचमी करा. आ? नागवंशी लोकांची नागपंचमी आहे. आपण काही जास्त एवढं तज्ज्ञ नाही बाबा, आपल्याला काही समजत नाही. पण रोजचंच आपलं शिरापुरी असतेच आपल्या घरी, असं थोडी आहे नसते म्हणून.
काल गेलो ते दिवस मोडला नाही.
कुठे जा लागते?
काल गेलो म्हटलं तर दिवसच मोडला.
जय भीम साहेब.
आम्रपालीच्या साडी घ्या, या दुकानात.
जय भीम, जय भीम. रस्त्याने जय भीम करत चालला सगळे.
रस्तर घ्या.
पोरं देवा एवढी मेहनत करता, लागली तरी फायदा आहे की नाही? जय भीम साहेब. हे आमचे नातू चालले फिरायला. लय मेहनत करतात बरे बापा लेकरं, पण लागली नाहीत, काय करा, लागले तरी फायदा. यावं पटपट. हे आमच्या पण आमच्या सोबतीन म्हणजे आमच्या पंचशील नगरच्या साथ, पण ते आमच्या दूर दूर राहतात म्हणून ते दिसत नाहीत व्हिडिओमध्ये.
नाही हो माय, दूर दूर कायले राव.
हो, आमच्या सोबतीनी फुटाफाट झाल्या, कोणाला नातू झाला, ते निमिल नातू झाला.
हो ना.
हा, पुण्याला गेली ते.
चांगली गोष्ट आहे ना. हं.
कधी झाला?
काल.
आणि बाई कधी गेले?
ते 23 तारखेलाच गेली.
हो का?
हो.
हा, दिसून नाही राहिलं.
नाही ना, या पाण्याच्यानं काहीच नाही दिसत. जय भीम करा.
जय भीम.
जय भीम.
हो, काही गेल्या मग आता काय, आमच्या जे मूल्यातला असले आमच्या ओळखीच्या त्याईलेच आम्ही जवळ घेतो. जय भीम जय भीम करा. काय करता आता, कोणता दिवस निघीन आणि कोणता नाही
काही सांगले
काय सांगता नाही येत ना बाई.
निघीन काही सांगता येत नाही.
हे काय पाहा ना आता.
हे काय आता मला निरोप भेटला, ते पोरग वारलं म्हणून.
आता काय ना
वाडेगाव.
भाषीचा पोरगा आहे तो, भाषी भाषी लागते ती पोरगी त्याची माय.
काय ना काय माहित.
अटॅक आला असेल त्याले.
अटॅक आला, अनमॅरिड पोरग, 25 वर्षाचं.
बापा, काही सांगता येत नाही बापा, खाऊन पिऊन घ्या.
हं.
घाबरला जीव.
हो, जे घरात असेल ते.
फवार मा वावरात फवारलं ना माहिती आहे ना आता तणनाशक.
फाशी घेतली.
नाही वा, अटॅक आला असेल त्याला.
नाही नाही, अटॅक म्हणजे असा जीव घाबरला, त्याला दवाखान्यात नेलं मला वाडेगावले.
पातूर रोड आहे, पातूर रोड पहा किती सुंदर आहे दिसते.
हो. <laughs>
आमचे पाहत जा ना व्हिडिओ यूट्यूबवर, rajkanya shirsat नाव करत जा ना.
हो का?
असं आहे. ठीक आहे, जय भीम. जातो बाबा घरी, चहा पाणी घेतो. नातू उठले असतील, शाळेत जा लागते नाताले. आमच्या सुनबाई उठल्या असतील, आपले होते लेकरू घेऊन हिंडा बापा, काय करता.
सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. वॉच टाईम पुरा होत नाही, लाईव्ह घेता येत नाही, लहान मुलं आहेत घरात. काय सांगावं आता, लहान मुलाच्यानं काही घेता येत नाही लाईव्ह घरी. त्याच्यामुळे असं वाटते की लॉंग व्हिडिओ टाका, बा कर जा आपलं का, असं आहे मग.
हे आले तुमच्या कंपनीत.
अं
हे आले हे.
चाललो बापा आता घरी.
या बाईला पेढे वाटा मग नातू झाला तर त्या बाईले, निर्मला बाईले.
आता ते नाही ना, पुण्याले आहे ना.
तो तुम्ही घेता का काय वापस?
काय करावं हे?
बाय पाण्याच्या धाकानं अर्ध्यातूनच वापस चालले.
काल तेच तर म्हटलं म्हणतं तुम्ही आपलं आता हे कालच्या ठिकाणावर झालं हे. हे वातावरण नाही लय झालं ना. लय झालं ना.
शितोळे लागू राहिले ना पाण्याचे.
हो.
म्हणून बाय वापस चालल्या घरी. का आमच्या सोबतीने तशाच फाटल्या तिनं चालल्या घरी.
ते दोन तिघी जणी गेल्या ना तिकडे, त्या बालाबाई ते गेल्या ना तिकडे.
मोठे मोठे शितोडीवर राहिले. ते हिंगण्या लोक गेली बाई, एवढे फटफट चालले ना, आपले पाहिले आवर हे होतात बापा. एवढ्या दूर नाही चालणं होत आपलं.
चालणं वयमानानं होत नाही.
नाही बाई, ते जातात, ते हिंगण्या लोक जातो म्हणा.
यायचं वय तर आपल्यात फरक आहे ना.
अहो, इकडे रोगानं पिळलं माणूस सारं.
किती काय झालं,
वयमानानं म्हटलं बरोबर तर नाही जमत.
थायरॉइड आणि बीपी शुगर आणि हे न ते न कुठे बसता. आबीत आबीत बरं राहते.
आपल्या वयच्या मानात बरोबर आहे, काय करा.
हा. काय केलं नाही होत म्हणजे.
जेवढा हातपाय हलवायचे तेवढा हलवा.
मी रोज सांगतो का ना तुम्हाला, शिलामाई सोबती ना नेपाय हे ते शिलाबाईची जेठानी आहे बापा, मोठी जेठानी आहे बापा हे.
कोण आहे?
सरेसा तुम्ही फक्त पाय इकडे.
यायले यायले सांगून राहिला का?
सगळ्यालेच घेतलं ना बाई, सगळ्यांना हे काय दिसते.
सगळ्यालाच घेतलं ना बाई.
हो.
आता नवीन आमच्या सोबतीने तयार झाली. काही गेल्या ना तर आम्ही नवीन तयार केल्या, काही सोबतीने पुढे गेल्या बापा आम्ही. असा आहे रोड, पातूर रोड आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. वॉच टाईम पुरा होत नाही, मदत करा. जय भीम.